मित्रांनो नमस्कार, जय हिंद. कसे आहेत सगळे? मित्रांनो, आपली जी पोलीस भरती आहे ती ऑगस्ट महिन्यात ॲड पडण्याची शक्यता आहे आणि सप्टेंबर महिन्यामध्ये किंवा तिथून आपली पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू होणार आहे. आणि त्या संबंधित मी अभ्यासाच्या नियोजनावर तुम्हाला एक व्हिडिओ बनवून दिलेला आहे आणि तुम्ही त्या नियोजनाच्या आधारावर अभ्यास करत आहेत आणि करत नसाल तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ते नियोजन देतो, ते नियोजन बघा आणि त्याप्रमाणे अभ्यास करा. मित्रांनो, आपला पोलीस भरतीचा अभ्यास नियोजनबद्ध आणि सुरळीत चालू असताना शासनाने आपल्याला एक एक्स्ट्रा संधी दिलेली आहे आणि ती संधी आहे वनरक्षक आणि वनसेवक या स्वरूपाने. महाराष्ट्रात तब्बल 12-12,500 पदांची वनसेवक आणि वनरक्षकची जागा भरण्यात येणार आहे आणि ही आपल्यासाठी एक सोन्याची संधी चालून आलेली आहे. म्हणजे ऑलरेडी 10,000 पोलीस भरतीची संधी आपल्याला होतीच, त्यामध्ये मेगा भरती वनरक्षक आणि वनसेवक अजून एक एक्स्ट्रा संधी मिळाली. म्हणजे आपल्याला त्याच अभ्यासामध्ये अजून एक एक्स्ट्रा पोस्ट काढण्याची एक सुवर्ण संधी मिळालेली आहे. आता संधी तर मिळाली, सरकारने सरकारचं काम केलंय, पण आपल्याला लय मोठं गोंधळ झालेला आहे, ते म्हणजे ह्या दोघांचा एकत्रित अभ्यास करणं आपल्याला शक्य होत नाही, दोघांना मर्ज करणं सोपं होत नाहीये. ओके, बघा, पोलीस भरतीचं नियोजन आहे तो आपला चालूच होता, पण त्यामध्ये जो वनसेवक किंवा वनरक्षक तो कसा ऍड करायचा, त्याचा वेगळा अभ्यास कसा करायचा, त्यासाठी वेगळा टाइम कुठला काढायचा, परत वेगळा टाइम काढल्यानंतर त्या वेगळ्या टाइमात कोणता विषय अभ्यासायचा, हे लय मोठं गोंधळ होतं. बऱ्याच लोकांनी मला रिक्वेस्ट केली की सर आम्हाला हे दोघांचं मर्ज करून एक नियोजन द्या. तर ह्या व्हिडिओ मार्फत मी तुम्हाला पोलीस भरती, वनरक्षक, वनसेवक ह्यांचा एकत्रित अभ्यास कसा करायचा हे तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा, आपल्याकडे दोन गट आहेत, एक जुने मुलं आहेत आणि एक नवीन मुलं आहेत. नवीन मुलं कोणती, जे आताच 12वी वगैरे झाली असेल किंवा वनरक्षक एक मोठी पद येते, पोलीस भरतीची आता मध्येच बातम्यांमध्ये न्यूज आली तर त्यामुळे काही लोक जागे झालेत, तर ते लोक आलेले. आता त्या लोकांचा अभ्यास काय 0%, त्यांना पोलीस भरतीचं किंवा वनरक्षकचं काहीही माहित नाही. आणि आपली जुनी मुलं ज्यांनी भरती दिलेली आहे किंवा मागील 6 महिन्यापासून तयारी करत आहेत तर ती मुलं आहेत. आता या मुलांचा आहे ना जवळपास 60% तरी अभ्यास पोलीस भरतीचा झालेला आहे आणि या मुलांचा 0% अभ्यास आहे, कारण यांना माहीतच नाही की नेमकं काय करायचं. तर आता हे या व्हिडिओ मार्फत ते लोक समजून जाणार आहेत की वनरक्षक आणि वनसेवक आणि पोलीस भरतीचा आपल्याला अभ्यास कसा करायचा. ओके, तर पहिला आपण बोलून घेऊया जुन्या मुलांबद्दल. मित्रांनो बघा, आपण पोलीस भरतीचा अभ्यास करताना आपला 60% अभ्यास झालेला आहे आणि 40% आपला अभ्यास राहिलेला आहे, तो आपण कालांतराने करूया. आता वनरक्षक, वनसेवक आणि पोलीस भरती मर्ज करताना सर्वात पहिलं तुम्हाला काय करायला लागेल, मार्केटमध्ये जाऊन वनरक्षक वनसेवकचा घटकनिहाय प्रश्नसंच घ्यावा लागेल. मार्केटमध्ये जर घटकनिहाय प्रश्नसंच नाही मिळाला तर कोणताही एक TCS पॅटर्नचा प्रश्नसंच तुम्हाला घ्यायचा आहे आणि कमीत कमी एक हप्ता तुम्हाला काय करायचंय, त्याचा अनालिसिस करायचंय. बघा, ही बाब व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. सर्वात पहिलं तुम्हाला काय करायचंय, मार्केटमध्ये जायचंय आणि TCS पॅटर्नच्या आधारावर घटकनिहाय प्रश्नसंच असेल तर तो घ्यायचा, अन्यथा कुठलाही TCSचा पॅटर्नचा प्रश्नसंच घ्यायचा आहे. सध्या मार्केटमध्ये विठ्ठल बडे सरांचा आहे, इग्नाइट अकॅडमीचा आहे किंवा अजून काहीतरी असेल त्यांचं घ्यायचा. आणि पहिलं काम करायचंय तुम्हाला एक वीक पर्यंत त्याचा अनालिसिस करायचा आहे. आता 1 वीक मध्ये तुम्हाला पोलीस भरतीचा अभ्यास अजिबात करायचा नाही. बघा, पोलीस भरतीचा अभ्यास तुम्हाला स्टॉप करून अनालिसिस करायचंय की पोलीस भरती आणि वनरक्षकला समसमान काय आहे, समान अभ्यास काय आहे. ओके, समान अभ्यास काय आहे हे तुम्हाला समजून घ्यायचंय. बघा काय झालंय, तुमचा पोलीस भरतीचा अभ्यास चालू आहे किंवा तो चालूच ठेवायचा आहे, त्यामध्ये फक्त तुम्हाला काय करायचंय, 1 वीक मध्ये वनसेवक असेल, वनरक्षक असेल, त्याचा घटकनिहाय प्रश्नसंच असेल तर तो किंवा प्रश्नसंच असेल तर तो पहिला तुम्हाला अनालिसिस करायचा आहे आणि पोलीस भरतीला आणि वनरक्षकला समसमान काय आहे हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. उदाहरणार्थ तुम्हाला वनरक्षकला विचारलं जाते महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती आहे आणि पोलीस भरतीला देखील विचारलं जाते महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती आहे, तर हे झालं समसमान. ओके, मग समसमान अभ्यास मी तुम्हाला सांगतो, जवळपास समसमान अभ्यास जो आहे तो 70% सारखाच आहे, सेम आहे, सेम. मग आपलं टार्गेट काय माहिती आहे का मित्रांनो, आपला टार्गेट आहे की जो 30% अभ्यास आहे ना, जो वेगळा आहे, वनरक्षकला वेगळा आहे, पोलीस भरतीला वेगळा आहे, तो आपल्याला शोधून काढायचा आहे. बारीकाईने अनालिसिस केल्यानंतर तुम्हाला समसमान अभ्यास समजून जाईल आणि जो वेगळा अभ्यास आहे ना, वेगळा अभ्यास तो तुम्हाला शोधून काढायचा की तुम्हाला समजेल की बाबा हे जे समसमान आहे ते वनरक्षकला पण सेम आहे आणि पोलीस भरतीला पण सेम आहे, त्याचा जास्त आपल्याला अभ्यास करायचा नाही किंवा जास्त त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं, जास्त लक्ष तुम्हाला ह्याच्याकडे द्यायचं आहे, कारण हा तुमची मेरिट ठरवणार आहे. ओके, आता वनरक्षकला वेगळे 30% प्रश्न काय येतात, जसं की वनरक्षक स्पेशलिस्ट काहीतरी असेल, वनसेवक स्पेशल काहीतरी असेल, पोलीस भरतीला जेव्हा तुम्ही SRPचा अभ्यास करता तर SRPचं वेगळं काय असते, चालकचा अभ्यास करता तर चालकचं वेगळं काय असते, कारागृहाचा अभ्यास करता तर कारागृह वेगळं काय असते, बँड्समॅनला वेगळं काय असते, किंवा पोलीस भरतीमध्ये डेप्थ वेगळं काय असतात, हे तुम्हाला शोधून काढायचं आहे आणि ह्यावर विशेष फोकस करायचं. कारण मी तुम्हाला सांगतो बघा, हे 30% अभ्यास जर व्यवस्थित तुम्ही केलात किंवा समजून जरी घेतलात ना, तर तुमची येणाऱ्या काळात या तिघांपैकी एक पोस्ट फिक्स आहे किंवा तिन्ही पोस्ट फिक्स होऊन जाणार आहे तुम्हाला. तर तुम्हाला काय करायचंय, विशेष तुम्हाला 30% अभ्यास शोधून काढायचा आहे. त्यासाठी तुम्हाला बारीक अनालिसिस काम करावं लागेल. आणि इकडे तुम्हाला इंग्लिश जो आहे ना, इंग्लिश त्याचा अभ्यास करायचा नाही 1 वीक पर्यंत. का ते पण तुम्हाला सांगतो. आता तुम्ही काय करणार, जेव्हा तुम्ही बारीकाने मराठी व्याकरण आहे, GK आणि मॅथ्स आणि रिझनिंगचा जेव्हा अनालिसिस करायला चालू केले आणि त्यामध्ये तुम्ही इंग्लिश पण घेतलात ना, तर तुम्ही कंटाळणार आहेत, कारण इंग्लिश हा विषय तुम्हाला तरी अवघड वाटतोय. ओके, आता तो सोपा कसा आहे किंवा इंग्लिशची स्ट्रॅटर्जी कशी असली पाहिजे जास्त मार्क घेण्याची, त्याचा एक सविस्तर व्हिडिओ मी वेगळा बनवणार आहे. तोपर्यंत तुम्ही इंग्लिशला हात लावू नका. 1 वीक पर्यंत तुम्ही काय करा, समसमान पहिले शोधून काढा आणि वेगळे काय त्यावर फोकस करा. हा तुमच्यासाठी होमवर्क आहे माझ्याकडून. ओके, आणि ते झाल्याच्या नंतर पाहिजे तर ते तुम्ही मला व्हॉट्सअप पण करू शकता की सर हे 30% मला जरा वेगळं वाटतंय. मग काय होईल माहितीये का, मी त्याच्या आधारावर तुम्हाला आहे ना टेस्टद्वारे तुम्हाला प्रश्न देईन आणि आपण जास्तीत जास्त TCS पॅटर्नवर अभ्यास करू. हा आपल्या सगळ्यांना मिळून अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, बघा तुम्हाला जसं पॉसिबल होईल तसं तुम्ही मला व्हॉट्सअपला शेअर करू शकता. त्यानंतर मित्रांनो काय करायचंय, आता 1 वीक मध्ये समजा नाहीच झालं तर तुम्ही अजून ह्याला वाढवा, म्हणजे तुम्ही 10 ते 15 दिवस घ्या. ओके, 10 ते 15 दिवस घ्या, पण अनालिसिस झालं पाहिजे, कारण तुमच्याकडे आता वेळ आहे. जर अनालिसिस झालं नाही ना तर तुमचा अभ्यास सोपा होणारच नाही आणि तुम्हाला समजणारच नाही की आम्ही दोघांचा एकत्रित अभ्यास कसा करू. बघा, अनालिसिस झाल्याच्या नंतर तुम्हाला मी जे नियोजन लावून दिलेलं आहे की GKचा 3 तास अभ्यास करायचा आहे सकाळी 9 ते 12 मध्ये, त्यानंतर दुपारी 2 ते 4 मध्ये तुम्हाला मॅथ्सचा अभ्यास करायचा 2 तास आणि 1 तास मराठी व्याकरणाचा अभ्यास करायचा आहे. ह्यामध्ये हे दोन्ही बसले पाहिजे, वनरक्षक पण बसलं पाहिजे आणि पोलीस भरती पण बसलं पाहिजे. मग त्यासाठी तुम्हाला समसमान काय आहे हे समजलं पाहिजे. मग जे वेगळं आहे ना ते तर आपण वेगवेगळा अभ्यास करणार आहे, त्याला आपण स्पेशल 1 तास काढायचा आहे. मी पण तुम्हाला टेस्टद्वारे ते प्रश्न देणार आणि तुम्ही पण त्याला 1 तास वेगळा काढायचा आहे, मी ते तुम्हाला सांगेनच पुढे. मग अशा प्रकारे आपण काय करू शकतो, पोलीस भरतीचा आणि वनरक्षकचा एकत्रित अभ्यास करू शकतो. आता नवीन मुलांनी कसा अभ्यास करायचा किंवा कसा अनालिसिस करायचा, बघा नवीन मुलांनी आहे ना कमीत कमी 15 ते 20 दिवस, 15 ते 20 दिवस तुम्हाला काय करायचंय, वनरक्षक आणि पोलीस भरती दोघांचा पहिला प्रश्नसंच घ्यायचा आहे. तुम्हाला मार्केटमध्ये पोलीस भरतीचा घटकनिहाय प्रश्नसंच आहे, आता TCSचा आहे, वनरक्षकचा आहे की नाही ते जरा चौकशी करावी लागेल. मग तुम्ही ते दोन्ही घ्या आणि काय करा, इंग्लिशचा अभ्यास तुम्हाला नाहीच करायचा आहे सध्या. ओके, 15 दिवस तरी तुम्ही इंग्लिशचा अभ्यास करू नका, किंवा इंग्लिशचा अभ्यास कसा करायचा ते माझ्या व्हिडिओच्या नंतर मी तुम्हाला 2 तासाचा वेगळा शेड्यूल देईन, त्यामध्ये तुम्ही अभ्यास करू शकता. पण सध्या तुम्ही काय करा, मराठी आहे, GK आहे आणि मॅथ्स आणि रिझनिंग आहे, ह्याचा दोघांचा एकत्रित तुम्हाला विश्लेषण करायचं आहे. ओके, तुम्ही सध्या मॅथ्स आणि रिझनिंग नाही केलं तरी चालेल, कारण नवीन पोरांना मॅथ्स आणि रिझनिंग पण अवघड जाते. मग सध्या तुम्ही दोनच विषय घ्या, एक मराठी व्याकरण घ्या आणि GK चा अभ्यास घ्या. ओके, आणि तुम्ही काय करा, घटकनिहाय वनरक्षकचा घटकनिहाय एका बाजूला घ्या, तो आधी वाचून काढा आणि नंतर लगेच पोलीस भरतीचा घटकनिहाय घ्या आणि तो एकदा वाचून काढा. आणि मग तुम्हाला समजेल की पोलीस भरतीला आणि वनरक्षकला काय प्रश्न विचारले जातात, कसे प्रश्न विचारले जातात, साधर्म्य काय आणि वेगळेपणा काय, हे तुम्हाला पहिल्या 15 दिवसात समजून घ्यायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, समजा 1 तास याचा तर 1 तास याचा, 2 तास GKचा तर 2 तास याचा, म्हणजे एकूणच तुम्हाला 6 तास तुम्ही अभ्यास करताय. ओके, या 6 तासात तुम्हाला फक्त अनालिसिस करायचंय, दोन्ही घटकाचं अनालिसिस करायचंय की बाबा मराठीला समजा तुम्ही नाम हा टॉपिक घेतला, मग नामला वनरक्षकला TCS ने कसा प्रश्न विचारलेला आहे ते सगळं वाचून काढायचं आणि पोलीस भरतीला नाम या विषयावर कसे प्रश्न विचारलेले ते वाचून काढायचे. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला समजेल की वनरक्षकला वेगळेपणा काय विचारतात आणि पोलीस भरतीला वेगळेपणा काय विचारतात आणि वनरक्षक आणि पोलीस भरतीला साधर्म्य म्हणजे सारखेपणा काय विचारतात. हे तुम्ही 15 दिवस केलं ना तेव्हा तुम्हाला समजून येईल की आता आपली पोलीस भरती आणि वनरक्षकची दिशा काय असणार आहे. तोपर्यंत तुम्हाला काही समजणार नाही. आणि 15 दिवसानंतर मी तुमच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ पण देईन की तुम्ही एकत्रित अभ्यास परत कसा करायचा, कारण 15 दिवस तर तुम्हाला फक्त अनालिसिस करायला लागेल. अनालिसिस केल्याशिवाय तुम्हाला पोलीस भरती आणि वनरक्षक एकत्रित अभ्यास शक्यच नाहीये. इव्हन जुन्या लोकांना पण जोपर्यंत तुम्ही घटकनिहाय प्रश्नसंच आणि किंवा दुसरा कुठला तरी प्रश्नसंच एकत्रित अभ्यास करत नाही, एकत्रित अनालिसिस करत नाही, तोपर्यंत वेगळेपणा काय आणि एकत्रितपणा काय हे समजणार नाही आणि दोघांचाही एकत्रित अभ्यास होणार नाही. ज्या दिवशी तुम्हाला एकत्रपणा काय आहे, समसमान काय आहे हे कळलं, त्यानंतर वेगळेपणा काय हे कळलं, त्या दिवस बघा तुम्हाला अभ्यासाची एक चांगली दिशा मिळेल. तर मित्रांनो, आता या दोघांचं एकत्रित अभ्यासाचं शेड्यूल काय असलं पाहिजे हे थोडक्यात समजून घेऊया. तर बघा, आता पोलीस भरतीला आणि वनरक्षकला किंवा वनसेवकला, आता वनसेवक तर समजा सध्या तरी पॅटर्न आलेला नाहीये, पण आपण वनरक्षकचा जो पॅटर्न आहे तोच वनसेवकला आहे असं समजून घेऊया, किंवा वनसेवकला जसं येईल तसं आपला व्हिडिओ सुद्धा येईल. ठीक आहे, तर सध्या वनरक्षकच्या हिशोबाने मी बनवलेला आहे. आता मराठी व्याकरण पोलीस भरतीला 25 मार्कासाठी येतात, तर वनरक्षकला 15 मार्कासाठी. जीके जे आहे ते 25 मार्कासाठी, इकडे 15 मार्कासाठी. मुळात 15 मार्क नाही आहेत, 15 प्रश्न आहेत, is equal to 30 मार्कांसाठी. ओके, कारण इकडे मी तुम्हाला सांगितलेलं आहे की टोटल 120 गुणांची लेखी आहे, तर मग ते काय 15 प्रश्न 2 गुणिले 2 करतात आणि अशा प्रकारे आपल्याला एकूणच 30-30 मार्क आहेत. ठीक आहे, पण इथे 25 प्रश्न जशास तसे. आता जीकेला पोलीस भरतीला 25 प्रश्न विचारतात, तर इकडे 15 प्रश्न 30 गुणांसाठी विचारतात. मॅथ्स अँड रिझनिंगचा जो वेटेज आहे तो पोलीस भरतीला थोडासा जास्त असतो, जर पॅटर्न मॅथ्स आणि रिझनिंगच्या बेसिसवर आला तर, कारण पोलीस भरतीला दोन पॅटर्न आहेत, एक जीकेच्या बेसिसवर येतं आणि एक मॅथ्सच्या बेसिसवर. त्याच्यावर मी सविस्तर व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही बघू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये असेल. ओके, त्यानंतर इकडे मात्र सेमच आहे, 15च प्रश्न असणार आहेत, 2 मार्क 2 गुण is equal to गुणिले 2 is equal to 30 mark. आणि जो इंग्रजी विषय तो पोलीस भरतीला नाही, पोलीस भरतीला नाही. आणि इकडे आहे, इकडे 15 प्रश्न असणार, 2 गुणिले 30 गुणांसाठी असणार आहे. ओके, तर हा आपला पोलीस भरतीचा आणि वनरक्षकचा एकत्रित पॅटर्न आहे. आता जो आपण पोलीस भरतीचा मी तुम्हाला अभ्यासाचा जो शेड्यूल किंवा नियोजन बनवून दिलेला त्याच्यामध्ये हे कसं बसवायचं ते समजून घेऊया. बघा, मी तुम्हाला जीकेचा अभ्यास 3 तास कंपल्सरी करायला सांगितलेला आहे. ठीक आहे, मग त्या 3 तासात तुम्ही 9 ते 12 हा अभ्यास वनरक्षकचा पण आणि ह्याचा पण करू शकता. हे कधी करायचं आहे? अनालिसिस झाल्याच्या नंतर. आता काही करायचं नाही. पहिलं तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे नवीन मुलांनी 15 ते 20 दिवस अनालिसिस करायचं आहे आणि ह्यांनी किमान 6 दिवस म्हणजेच 1 वीक किंवा 10 दिवस अशा प्रकारे अनालिसिस केल्याच्या नंतरच हा सगळा नियोजन फॉलो करायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर मॅथ्स आणि रिझनिंग दुपारचंच घ्यायचं. आता इथे 9 ते 12 तुम्ही अभ्यास केल्याच्या नंतर तुम्ही 2-2 टाइम ग्राउंड करणार आहेत, तर 1 तास तुम्हाला कंपल्सरी नॅप घ्यायचा आहे. ओके, 12 वाजता तुम्ही जेवलेच पाहिजे एनी हाव. जेवल्यानंतर लगेच 1 तास नॅप घ्यायचा आहे आणि लगेच 2 ते 4 2 तास मॅथ्स आणि रिझनिंग अल्टरनेट करायचं, कधीतरी मॅथ्स घ्यायचं, कधीतरी रिझनिंग घ्यायचं, अशा प्रकारे तुम्ही ह्याला वेळ देऊ शकता. त्यानंतर आता संध्याकाळी पण तुम्हाला प्रॅक्टिस करायची, पण संध्याकाळची प्रॅक्टिस ही 1 तासाची असणार आहे. जे पोलीस भरतीचा विशेष तयारी करतात त्यांना मी गोळ्यासाठी प्रॅक्टिस करायला सांगितलेली, परंतु आता तुम्ही वनरक्षक करताय तर तुम्हाला 5 किलोमीटर पुरुषांसाठी आणि 3 किलोमीटर महिलांसाठी करायचं आहे. त्याचा जो व्हिडिओ आहे तो मी पुढे तुम्हाला देईन की ग्राउंडचा शेड्यूल कसा असला पाहिजे. तर इंग्लिशचा तुम्हाला काय करायचंय, 4 ते 6 अभ्यास करून 6च्या नंतर ग्राउंडला जायचंय. ओके. आणि मराठी व्याकरण आहे ना, हा मराठी व्याकरण जरा सोपाच असतो, तर त्यामुळे त्याला जास्त टेन्शन घ्यायचं नाही. 1 तास झोपण्याच्या आधी जेव्हा तुम्ही झोपायला जाताय, उदाहरणार्थ तुम्ही 10ला झोपायला जाताय, तर 9 ते 10 जेवून खाऊन करून तुम्ही मराठी व्याकरणाचा अभ्यास करा. अशा प्रकारे जर तुम्ही 3 2 5 2 7 आणि 1 8, 8 तास जर तुम्ही अभ्यास केलात तर मला असं वाटते की खूप झालं. म्हणजे तुम्हाला 10-10 12-12 तास अभ्यास करण्याची आवश्यकता नाहीये. 8 तास अभ्यास आणि 3 तास प्रॅक्टिस, बस. आपल्याला शेड्यूलमध्ये 11 तास ते 12 तास अशा प्रकारे राहिलं पाहिजे. त्याच्यामध्ये चांगली झोप पण होते, चांगलं शरीराचा व्यायाम पण होतो, चांगला आपला अभ्यास पण होतो, मन व्यवस्थित राहते. कारण जेव्हा तुम्ही जास्त खायला बघताय कमी काळात, त्यावेळेला तुमचा अभ्यास तर होतच नाही आणि सगळा गोंधळ होतो. ओके, म्हणून 7 तास झोपणं गरजेचं आहे, चांगला डाएट घेणं गरजेचं आहे, चांगलं अभ्यास करणं गरजेचं आहे आणि चांगली प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. हे सगळ्यांचं कॉम्बिनेशन जेव्हा मिळेल तरच तुम्हाला यश मिळणार आहे. ओके, तर अशा प्रकारे जर तुम्ही अभ्यास केला तर माझी शाश्वती आहे की वनरक्षक, वनसेवक आणि पोलीस भरतीचा एकत्रित अभ्यास करून तुम्ही या तिघांपैकी एक पोस्ट किंवा तिन्ही पोस्ट घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला आहे ना Dear Policeचे जे आपले फॅमिली मेंबर्स आहेत ते जिल्हानिहाय सर्वे करायचे, तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहेत हे मला कमेंटमध्ये कळवा. Thank you. Jai Hind.